नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Maharashtra या Maharashtra च्या विश्वसनीय चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारावीनंतर I T I करता येतो का या महत्त्वपूर्ण प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. तर बघा, बऱ्याच जरा मुल मुलांना वेळोवेळी आणि अनेक वेळा मला कमेंट्समध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे की बारावी झाल्यानंतर I T I करता येतो का? तर या प्रश्नाचं एका शब्दात उत्तर असं आहे की हो, बारावी झाल्यानंतर I T I करता येतो. ठीक आहे. तर I T I बारावी झाल्यानंतर करायचं असेल तर काय करावं लागेल? ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर ज्यावेळेस तुमचं I T I ॲडमिशनचं ऑनलाईन अप्लाय करण्याचं नोटिफिकेशन वेबसाईटला पब्लिश होईल, त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ठीक आहे. ऑनलाईन अप्लाय करत असताना तुम्हाला कुठले मार्क्स त्याच्यामध्ये सबमिट करायचे आहे, जे मार्क्स तुम्हाला दहावीला मिळाले होते, दहावीच्या मार्कशीटवरती जे तुमचे मार्क्स दिलेले आहेत ते मार्क्स तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करत असताना फिल करायचे आहेत. ठीक आहे. जरी तुम्ही बारावी झाल्यानंतर I T I करत जरी असाल तरीही तुम्हाला ॲडमिशन I T आयसाठी दहावीच्या बेसवरती, दहावीच्या मार्क्सवरतीच मिळत असतं. ठीक आहे. त्यानंतर ॲडमिशन करत असताना ज्यावेळेस दहावीची मुलं दहावीनंतर I T I pass I T आयसाठी admission घेण्यासाठी ॲडमिशन प्रोसेस करत असतात, त्यावेळेस त्यांना शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याला एल सी किंवा टी सी असं सुद्धा म्हटलं जातं, हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी ॲडमिशन करत असताना तुम्हाला द्यायचं असतं. आता ज्या मुलांनी बारावी केलेली आहे त्या मुलांकडं दहावीचं मार्कशीट आणि बारावीचा टी सी असेल, त्याचबरोबर ज्या मुलांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे किंवा आणखीन इतर कुठलाही कोर्स जर केला असेल तर त्या सर्व मुलांना बारावीनंतर किंवा त्या त्या डिग्री किंवा डिप्लोमाच्या नंतरसुद्धा I T I करता येतो. जो कोर्स किंवा जो डिप्लोमा तुम्ही केलेला आहे त्या कोर्स सोडलेल्याचा टी सी किंवा एल सी तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दहावीचं मार्कशीट तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. या दोन डॉक्युमेंट्स तुम्हाला ॲडमिशन घेत असताना त्या ठिकाणी कंपल्सरी लागतात आणि बारावी झाल्यानंतर तुम्ही नक्कीच I T आयला ॲडमिशन करू शकता. वयाचं कुठलंही बंधन नाही किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन असाल, ग्रॅज्युएट असाल, डिप्लोमा केलेला असेल किंवा तुम्ही पी एच डी केलेली असेल किंवा कुठलाही कोर्स जरी केलेला असेल तर त्यानंतरही तुम्ही I T I करू शकता. ठीक आहे. आणि दहावीचं मार्कशीट तुमच्याकडं असणं कंपल्सरी आहे, त्याशिवाय तुमचं I T आयमध्ये ॲडमिशन होणार नाही. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तर मिळालेले असतील.
तरी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होऊ शकेल. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला छोटीशी मदत होऊ शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर thank you very much, thank you, thanks a lot.